Headlines brought to you by Chitale Bandhu.
आम्ही एकत्र आलोय, एकत्र राहण्यासाठी मेळाव्याच्या व्यासपीठावरून उद्धव ठाकरेंची ग्वाही. तर दोघं मिळून तुम्हाला फेकून देऊ, विरोधकांना इशारा. आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही, ते फडणवीसांनी जमवून दाखवलं, राज ठाकरेंची टीका. तर आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, उद्धव ठाकरेंचा हल्ला बोल. विजय मेळाव्यामध्ये रुदाली दिसली, devendra fadnavis आंचा ठाकरे बंधूंच्या मनोमिलनावर निशाणा. तर दोन्ही बंधूंनी एकत्र येण्याचं श्रेय दिल्याबद्दल राज ठाकरेंचे खोचकपणे मानले आभार. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र एंट्रीने भारावला जनसमुदाय. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंकडून एकमेकांचा सन्माननीय असा उल्लेख. संपूर्ण ठाकरे कुटुंब एकाच फ्रेममध्ये. व्यासपीठावर राज उद्धव यांच्यासह रश्मी, शर्मिला, आदित्य, अमित, तेजस यांचं एकत्र फोटो सेशन. मराठीवरून उठसूट मारामारी करायची गरज नाही, तर जास्त नाटकं केली तर कानाखाली आवाज काढायला पाहिजे, राज ठाकरेंचा इशारा. मारल्याचे व्हिडिओ काढू नका असाही सल्ला. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंनी वेधून घेतलं सगळ्यांचं लक्ष. दोघांची व्यासपीठावर एकत्र एंट्री, एकमेकांना मारली मिठी. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेलं बघून आता जातीचं कार्ड खेळतील, राज ठाकरेंनी करून दिली जाणीव. उघड्या डोळे बघा नीट, एबीपी माझाच्या बोधवाक्याचा संदर्भ देऊन मराठी जनांना जागरूक राहण्याचा उद्धव ठाकरेंचा सल्ला. न्याय मागणं ही गुंडगिरी नाही, तुम्ही सक्ती कराल तर गुंडगिरी करणारच असा उद्धव ठाकरेंचा devendra fadnavis यांना इशारा. आजच्या मेळाव्याला चित्रपटाच्या प्रीमियर सारखं वातावरण, आजपासून सुरुवात आहे. उद्धव ठाकरे यांनी दिले राज ठाकरेंची सोबत करण्याचे स्पष्ट संकेत. मनसेने दणका दिल्यावर उद्योजक सुशील केडियाने मागितली राज ठाकरेंची माफी. मानसिक तणावाखाली येत ट्विट केल्याची सारवासारव, राज ठाकरेंचा प्रशंसक असल्याचाही दावा. उपमुख्यमंत्री ajit pawar माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे नवे चेअरमन, संचालक मंडळाने केली निवड, तर विरोधकांचा निवडीवर आक्षेप. आषाढी एकादशीच्या शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री पंढरपूरमध्ये दाखल, तर पंढरीत भक्तांचा सागर, पंचवीस लाख वारकरी जमण्याचा अंदाज.
फरार हिरे व्यापारी नीरव मोदीच्या भावाला अमेरिकेत अटक. सीबीआय आणि ईडीच्या निर्देशानुसार कारवाई.